हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, क्षमा करा, पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे. कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीय तिथी आहे. रात्री 9:10 नंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सायंकाळी 5:39 नंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. सकाळी 10:38 नंतर शिवयोगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:30 नंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 10:58 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:10 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:10 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:36 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. मित्रांनो, या हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसत्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावती षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे शततारका नक्षत्रे परिग योगे बालव करणे द्वितीया शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडा पमोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, हा संकल्प जो आहे त्याची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 10:38 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक 14, 18, 24, 26, 28, 29 मार्च दिनांक 3, 6, 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22, 27. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 11, 14, 18, 19, 21, 26, 27, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 11, 14, 15, 19, 21, 22, 28, 29. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 11, 14, 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मित्रांनो, मुहूर्तांच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 11, 19, 20, 26, 27, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 17, 18, 24, 26, 27, 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6.
वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 12, 14, 15, 16, 24 मार्च दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून आपण इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 14, 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो धर्मबीज अर्थात धर्मनाथ बीज म्हणून उद्याचा दिवस आहे मित्रांनो. माघ शुक्ल द्वितीया हा नाथ संप्रदायातील एक उत्सव आहे मित्रांनो. गुरुपौर्णिमा जरी म्हटलं तरी चालेल मित्रांनो, कारण या दिवशी गोरक्षनाथांनी या धर्म राजाला किंवा धर्मनाथाला दीक्षा दिली होती आणि यावेळी याला साक्षी म्हणून स्वर्गीय सर्व देवता, देव, ऋषीमुनी सर्व कोणी हजर होते मित्रांनो. त्यांच्या आशीर्वादाने हा उत्सव आता दरवर्षीप्रमाणे या तिथीला साजरा होत असतो मित्रांनो. तर नाथ संप्रदायातील सर्व भक्तगणांनी किंवा दीक्षाधारी भक्तांनी हा अवश्य आपल्या मार्गाचे प्रचार व प्रसार करावा. यामध्ये पारायण, नवनाथ ग्रंथाचे पूजन, गुरुचे पूजन, अन्नदान हे महत्वाचे आहे मित्रांनो. मंत्र जप हाही तितकाच महत्वाचा आहे. तर अशा पद्धतीने हा धर्मबीज दिवस तिथी साजरी होत असते मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तोही आपण पाहू शकता. चंद्रदर्शन मित्रांनो रात्री 8:17 पर्यंत आपण घेऊ शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील छोटे मोठे तर ते आपण करू शकता मित्रांनो, आणि रेग्युलर आहे तेही आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली कामे बिघडत असतील, ती होत नसतील, पूर्णत्वास जात नसतील तर कृपा करून इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ जी आहे राहू काळाची ही आपल्यासाठी योग्य दिसत नाही मित्रांनो, म्हणून आपल्याला त्यात अपयश येत आहे मित्रांनो. मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.